नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, आज करायचं आहे मस्तपैकी डाळ वांग. त्यासाठी वांग मी बघू शकते बारीक चिरून घेतलेलं आहे आणि पाण्यात ठेवलेलं आहे. 2-3 वेळेस धुतलं तरी बघू शकते पाणी काळं काळं होतंय आणि निघून जाते. ह्याच्यात म्हणजे डाळ कांदा करण्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि डाळ टाकणार आहे. कुठं गेली डाळ? डाळ कुठं गेली? हरभऱ्याची डाळ मस्तपैकी असं करणार आहे डाळ कांदा. आणि ती पण कसं लोखंडी तव्यात. वाव, कढीपत्ता. कांदा एक चिरलाय मोठा, किती झाला. ह्या तव्यात काय होतं, काळं काळं होतं पण खूप टेस्टी लागतं. डाळ कांदा काळाच होतो लोखंडी तव्यामध्ये. डाळ कांदा बेसन खूप छान लागतं याच्यामध्ये. अशी फोडणी टाकून घेणार आहे आणि आपला आहेच आहे लाल तिखट, हळदी पावडर, जिरे मोहरी नाही फोडणी दिली नाही द्यायची ह्याला जिऱ्याची मोहरीची फोडणी. ठराविक ह्याच्यातच जिरं चांगलं लागतं, सगळ्यातच नाही टाकायचं. कांदा छान भाजून घ्यायचा तेलामध्ये आणि मग टाकायचं आपलं टोमॅटो. भरपूर होणार आहे, खूप होती वांगी. ते म्हणजे असं ते होती जरा शिळी होती जरा, म्हटलं आमटी करण्यापेक्षा करावं म्हटलं, डाळ कांदा करावं म्हटलं. वांग्याचा असं हे बघू शकता किती छान आहेत, आतून छान आहेत आणि वरून असं झालं जरा. बघा जरा म्हटलं कसं आहे बघावं ती, पण एकदम छान निघली, छान निघली. हे टाकलं आपला टोमॅटो.
असं डाळ कांदा ते करताना काय असं जास्त भाजायचा नाही कांदा, असं जरा निम्मा अर्धा ठेवायचा कच्चा, छान लागतो. मी कसा ठेवलाय बघू शकता. त्याची कांद्याची पण ऑलरेडी अशी चव येते त्याच्यामध्ये. आता हे घेते टाकून वांगा. आहा, बघू शकता पाणी कसलं निघलं. <laughs> 2-3 वेळा धुतलेलं होतं मी. तिखट करताना नंतर टाकते, खूप ठसका होतो. आता टाकते तिखट तेलात टाकण्यापेक्षा. आणि ही डाळ, हरभऱ्याची डाळ टाकायची. हा हा, आता टाकूया आपलं तिखट, हळद पावडर आणि तिखट. जरा तिखटच करायचं, तिखट छान लागतं. आवाज काय येतोय खतरनाक, <laughs> धबधबा वाहतोय तसा. त्या टाकूया आपले चवीनुसार मीठ. मी सांगता ये इकडे. तर बघू शकता मी काळं मीठ टाकणार आहे. काळं पण आहे आमच्यात आणि हे बघू शकता हे पण आहे. दोन्ही मीठ ठेवते मी भरण्या. ते आहे आपलं दररोज वापरते मीठ आणि काळे संपत आले, म्हटलं संपून टाका, नको जास्त दिवस पण ठेवा. असं काळं मीठ, काळं मीठ तर चमच्याला जास्त लागलं, चव लागते बरं का. मी त्याला वापरलं होतं आपलं, नको लई पण होईल. काय ते फराळ करायला उपासाचं भगरचा भात केलता त्याला.
चला, असं करून घेतलेलं आहे. शिजलं का आपलं डाळ कांदा वांगा, वांग्याचं आणि हे कोथिंबीर. आहा आहा. असं 5 मिनिट झाकून घ्यायचं. 5 मिनिटात किंवा जास्तीत जास्त 7 मिनिटात आपलं वांग शिजून तयार. बघू शकताय, असं केलेलं आहे मी लोखंडी तव्यातला कांदा, टोमॅटो, हरभऱ्याची डाळ टाकून केलेला वांग. कसं आहे, मस्त ना? चला या खायला, भरपूर केलाय. <laughs>